बातमी आहे पुण्यातून. पुण्यात कोथरूडमध्ये पोलिसांकडून शिवीगाळ आणि मारहाण झाल्याचा आरोप करून आंदोलन करणाऱ्या मुली अखेर रात्री साडेतीन वाजता परत गेल्या. मात्र मुलींच्या मागणीप्रमाणे अजूनही पोलिसांवर गुन्हा दाखल झालेला नाही. पीडित मुलींसह आमदार रोहित पवारांनी पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप, sujat ambedkar यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्याशी चर्चा करूनही गुन्हा दाखल न झाल्यानं नाराजी व्यक्त करण्यात आली.
पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात, त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता एस पी सी पी ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेतात, ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.
आणि आपण याचबद्दलचे अपडेट जाणून घेऊया. तर shivani pandhare आपल्यासोबत आहे. शिवानी, अत्यंत निर्णायक अशा परिस्थितीमध्ये सगळं हे घडल्याचं पाहायला मिळतंय. साधारणपणे साडेतीन वाजता या सगळ्या मुली घरी परत गेलेल्या आहेत. काय नेमकी चर्चा झाली पोलिसांसोबत?
काल सकाळपासूनच एबीपी माझानं हे सगळं प्रकरण लावून धरलं होतं. पहिली बातमी आली त्यानंतर सगळे नेते मंडळी असू देत किंवा आजूबाजूचे सगळे सामाजिक कार्यकर्ते या मुलींच्या मदतीसाठी धावले. वंचितचे कार्यकर्ते असू देत, सोबतच rohit pawar, sujat ambedkar, अंज-, अंजली आंबेडकर, त्यासोबतच रुपाली चाकल चाकणकरांनी देखील या सगळ्या प्रकरणाची आहे ती दखल घेतली होती. मात्र रात्री साडेतीन वाजेपर्यंत आमदार rohit pawar असू देत किंवा sujat ambedkar, अंजली आंबेडकर हे सगळे पोलिसांशी चर्चा करत होते. या चर्चेअंती तरी या सगळ्यांना न्याय मिळेल असं कुठेतरी वाटत होतं, मात्र मात्र असं काही झालेलं दिसत नाहीये. एवढंच नाही तर या मुलींना सार्वजनिक ठिकाणी असं काही झालं नाहीये आणि या मुलींच्या विरोधात, या पोलिसांच्या विरोधात असे काही पुरावे नसल्याची माहिती असल्याचं पोलिसांनी सांगून गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही असं पोलिसांनी सांगल्याची, सांगितल्याची रात्री माहिती आहे. साडेतीन वाजेपर्यंत या सगळ्या मुली आहेत, त्या सगळे कार्यकर्ते आहेत, प्र-, सोबत प्रशांत जगताप आहेत, ते स-, हे सगळेजण साडेतीन वाजेपर्यंत आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल यासाठी ते भांडत होते. अक्षरशः आपण जर काही व्हिडिओ बघितलं तर ज्या वकील, पेशानं वकील आहेत आणि या सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत परिक्रमा खोत, त्यांनी देखील पोलिसांना जाब विचारला की सर हे असं असेल, आम्ही सांगतोय मुली वेड्या नाहीयेत, त्या खोट्या बोलत नाहीयेत आणि कोणतीही मुलगी अशा प्रकरणात खोटं बोलणार नाही असं सांगून त्या पोलिसांना विचारत होत्या. मात्र या पोलिसांविरोधात आमच्याकडे कोणतीही, अ, पुरावे नाहीयेत किंवा असे सगळे अनेक प-, पोलिसांनी कारणं दिलेत आणि यानंतर आम्ही कोणताही गुन्हा दाखल क-, कर-, कर-, करणार नाही किंवा करता येणार नाही असे या सगळ्यांना रात्री साडेतीन वाजेपर्यंत सांगितलं. अखेर या सगळ्यांनी हात टेकले आणि हे सगळेजण साडेतीन वाजता त्यांच्या घरी रवाना झाले आहेत. आज दिवसभरात हे सगळे कार्यकर्ते नेमका कोणाकोणाला भेटतात, कोणाकोणाकडे दाद मागतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपक, एवढंच नाही तर pune police आत्ता नेमकं यांच्या, अ, सगळ्या मागणीला काय काय दाद देतं हेही तेवढं महत्त्वाचं असणार आहे.
दीपक.
शिवानी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. अपडेट दिवसभरातले जाणून घेतच राहू.